नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, Sanskrit song by Amol Mahajan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये सूक्तिसुधा नावाचा हा आपण पाठ पाहिला होता. आज आपण या पाठामध्ये सूक्तिसुधा या पाठाचा श्लोकार्थ आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. आज आपण या सूक्तिसुधाचा जो भाषाभ्यास आहे तो भाषाभ्यास आज आपण इथे काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम श्लोकाचा भाषाभ्यास आपण इथे अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला श्लोकाचा भाषाभ्यास सुरुवात करूया. तर एक वाक्येन उत्तरत, एका वाक्यामध्ये काय द्या, उत्तर द्या. तर काय उत्तर आहे बघूया. राजा कुत्र पूज्यते, की आपण म्हणलंच आहे की राजा स्वदेशे पूज्यते, स्वतःच्या देशामध्ये, स्वदेशे, स्वदेशे म्हणजे स्वतःच्या देशामध्ये राजाला काय केले जाते, पूज्यते. इथे श्लोकामध्येही तुम्हाला इथं दिलेलं आहे उत्तर, तिथूनही तुम्ही उत्तर लिहू शकता की राजा जो असतो तो राजा स्वदेशे पूज्यते राजा. कह सर्वत्र पूज्यते, की कोण, कह म्हणजे कोण स-, सगळीकडे पूजल्या जातो, तर विद्वान सर्वत्र पूज्यते. पुढचा शब्द आहे विद्वान सगळीकडे पूजल्या जातो. असे दोन प्रश्न इथं दिलेले आहेत. पहिला आहे राजा, राजा कुठे पूजला जातो की स्वतःच्या देशामध्ये, आणि कुणाला सगळीकडे पूजल्या जाते की विद्वानाला. ह्याच्यावर दोन प्रश्न इथं दिलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे चतुर्थ पदम लिखत, की चतुर्थ म्हणजे चौथं पद लिहा. जसं विद्वानचं विद्वत्वम होते तर मग नृपहचं काय होते, तर नृपहचं नृपत्वम होते. इथं मी लिहिण्याचा प्रयत्न करतो. नृपत्वम, त वला जोडायचं आणि म हलंत करायचं, नृपत्वम. जसं विद्वानचं विद्वत्वम तर नृपहचं नृपत्वम, अशाप्रमाणे उत्तर येते. त्यानंतर समूह तर पदम चिनूत, समूहामधून एक पद काय करा, चिनूत म्हणजे ओळखा. या समूहामध्ये चार शब्द दिलेले आहेत, त्याच्यामधून एक शब्द बाहेर पडतो. मग कोणता शब्द बाहेर पडतो बघा, भूपः महिपालः प्रातिवः पंडितः. की भूपः म्हणजे राजा, महिपाल म्हणजे राजा आणि पार्थिव म्हणजे पण राजा, मग पंडित म्हणजे विद्वान. तर मग आपला उत्तर काय आहे, पंडितः हा शब्द काय होतो, बाहेर पडतो. त्यानंतर दुसरा जो आहे प्राज्ञः विचक्षणः चाणाक्षः क्षितिपतिः, यामधून क्षितिपती नावाचा जो शब्द आहे तो बाहेर पडतो. जेणेकरून मग आता प्राज्ञ आणि विचक्षण आणि चाणाक्ष म्हणजे जो बुद्धिमान आहेत हे शब्द आहेत आणि त्यामध्ये क्षितिपती हा शब्द बाहेर पडतो. तर अशाप्रमाणे हा पहिला छंदाचे प्रश्न इथे होते. दुसरा छंदाचे प्रश्न आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एका वाक्यामध्ये उत्तर द्या असं लिहिलेलं आहे की कीदृशः कुरंगन कदापि दुष्ट, कोणता हरिण, कसा हरिण पाहिला नाही, कधीच पाहिला नाही. की याचं जे उत्तर आहे कीदृशः म्हणजे कसा हरिण कधीच पाहिला नाही, की कसा आहे की हेम नह, त्याचं काय शब्द आहे हे म न ला जोडायचं आणि मग विसर्ग द्यायचा. हेम्नः कुरं कुरंगः न कदापि दुष्टः, अशा प्रकारची लाईन होती की सोन्याचा हरिण कधीच पाहिला नाही, असा त्याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे सुवर्णस्य कुरंगस्य तृष्णा कस्य जायते. सोन्याचा हरिण जो आहे त्याची जी तृष्णा आहे, त्याचा लोभ आहे, कस्य म्हणजे कुणाला, जायते म्हणजे झाला. की सुवर्णस्य कुरंगस्य जे तृष्णा आहे रघुनंदनस्य, काय शब्द आहे मुलांनो, रघुनंदनस्य. रघुनंदनस्य म्हणजे काय की रामाला झाला, बरोबर. चला पुढचा आहे मेलनम कुरुत, की काय करा की मेलन करा, जोड्या लावा. आणि त्याच्यामध्ये आपण माहीर आहोत जोड्या लावण्यामध्ये. चला तर आपण जोड्या लावूया की कुरंगह, कुरंग म्हणजे काय असतो की हरिण असतो विद्यार्थी मित्रांनो, कुरंगह मृगह. त्यानंतर रघुनंदनः, की र-, रघुनंदन कुणाला म्हटलेलं आहे की रामः, रामाला म्हटलेलं आहे. तृष्णा, तृष्णा म्हणजे काय की पिपासा. आणि बुद्धी, बुद्धी म्हणजे प्रज्ञा. अशाप्रमाणे या जोड्या इथं लावलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा श्लोक नंबर तीन, यामध्ये पहिला जो आहे तो पहिला आहे एका वाक्यामध्ये उत्तर द्या. तर पहिला प्रश्न आहे कीदृशम अक्षरम नास्ति, की कीदृशम कसे अक्षर नाही आहे ते अमंत्रमक्षरम. काय शब्द आहे अमंत्र आणि पुढचा शब्द आहे मक्षरम. अमंत्रमक्षरम नास्ति पहिला छंदाचा पहिलीच ओळ आहे. दुसरा आहे कीदृशम मूलम नास्ति, काय मूळपणा नाही आहे की मनोषधम मूलम नास्ति, की मनोषधम की लिहा किंवा अनौषधम लिहा विद्यार्थी मित्रांनो, अनौषधम, ठीक आहे, अनौषधम मूलम नास्ति अशा प्रमाणे उत्तर तुम्ही लिहू शकता. कीदृशः पुरुषः नास्ति की अयोग्यः पुरुषः नास्ति, अयोग्यः, ते हे श्लोकामध्ये तुम्हाला शब्द भेटूनच जातील. कः दुर्लभः, काय कोण दुर्लभ आहे की योजकः दुर्लभः, योजक शब्द आहे मुलांनो याचं. ही जी योजना आहे तिन्ही एकत्र मिळणे योजकः, योजकः कसा आहे दुर्लभः. चला तर विद्यार्थी मित्रांनो याचे उत्तर पाहिले. श्लोक नंबर चार, चार वर पण मेलनम करोत मिळवा की बलिबद्ध, बली राजा जो बंधनात अडकला की तो कशामुळे अडकला की अतिदानात, की बळी राजा जो अतिदानाने बंधनात अडकला. सुयोधन म्हणजे दुर्योधन नष्ट का झाला की सुयोधन नष्ट कसा झाला की अतिमानात, अतिमान केल्याने दुर्योधन बी बद्ध म्हणजे नष्ट झाला. आणि रावण नष्ट का झाला की लोल्यात, लोल्यात म्हणजे जो रावण आहे तो रावण इथे नष्ट झालेला आहे. की रावण कशामुळे की लोल्यात, लोल्यात म्हणजे लोभ, लोल्य म्हणजे लोभाने रावण नष्ट झालेला आहे. अशाप्रमाणे तीनही बघूया पुन्हा. बलिर्बद्ध अतिदानात, सुयोधनबद्ध अतिमानात आणि विनष्ट रावण लोल्यात, अशाप्रमाणे उत्तर त्याचे होतील. पुढचा छंद पुढचा प्रश्न आहे एक वाक्यात उत्तरे दा. बली कस्मात बद्ध, की बली अतिदानात. तर याचा जो उत्तर आहे थोडासा आपण जर वर घेतला हा थोडासा, की बळीराजा जो आहे कशासाठी बद्ध झालेला आहे, की हा शब्द याचं जे उत्तर आहे ते अतिदानाने बळीराजा काय झालेला आहे, बद्ध झालेला आहे. मग पुढचा जो प्रश्न आहे सुयोधन कस्मात बद्ध, सुयोधन कशामुळे नष्ट झालेला आहे? सुयोधन हा जो सुयोधन म्हणजे दुर्योधन, हा कशामध्ये की अतिमानात. मग याचं उत्तर थोडंसं वर आहे. सुयोधन जो आहे तो अतिमानाने काय झालेला आहे, बद्ध नष्ट झालेला आहे. मग त्याच्यानंतर तिसरं जो आहे रावण कस्मात विनष्ट, की या तिसऱ्याचं उत्तर मी इकडं घेतो, रावण लोल्यात काय झालेला आहे, विनष्ट, रावण लोभामुळे विनष्ट झालेला आहे. आणि चौथा प्रश्न आहे, तुम्हीच सांगू शकता विद्यार्थी मित्रांनो, किम सर्वत्र वर्जये, की अति सर्वत्र वर्जये. काय सगळीकडे वर्ज्य आहे, करू नये, काय सगळीकडे करू नये, की अति, अति म्हणजे अति सगळीकडे करू नये. अशाप्रमाणे इथे चार श्लोक झालेले आहेत. पाचव्या श्लोकाकडे आपण वळूया. पाचव्या श्लोकाचा जो आहे, पाचव्या श्लोकाचा काय आहे बघा. तर पहिलं जे आहे रिक्त स्थान काय करा की पूरयत पूर्ण करा. रिक्त स्थान काय आहे, डॅश डॅश लंका. तर मग लंका कशी होती की स्वर्णमयी, की लंका जो होती ती कशी होती, स्वर्णमयी म्हणजे सोन्याची होती. मग सोन्याची होती म्हणायला म्हणल्यानंतर मग ती जी लंका आहे ती स्वर्णमयी लंका होती. तर मग याचं काय होईल इथं, स्वर्णमयी शब्द येईल या पहिल्यामध्ये, विशेषणच्या पहिल्या डब्यामध्ये स्वर्णमयी काय आहे, लंका. आणि गरीयसी, गरीयसी म्हणजे श्रेष्ठ आहे. तर मग काय काय श्रेष्ठ आहे, तर दोन रिकाम्या जागा इथं दिलेल्या आहेत, मी त्या दोन्ही लिहिण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आपण करू. तर पहिल्या या रिकाम्या जागामध्ये येईल, पहिली रिकाम्या जागामध्ये येईल जननी, काय शब्द येईल, जननी. आणि जी दुसरी रिकामी जागा आहे ही पहिल्यामध्ये जननी येईल आणि या दुसऱ्यामध्ये जन्मभूमी, काय येईल मुलांनो, जन्मभूमी. तर अशाप्रमाणे या दोन्ही शब्द इथे लिहून टाकायचे आहेत. त्यानंतर सहावा श्लोक जो आहे एक वाक्येन उत्तरत, की एका वाक्यामध्ये काय द्या की उत्तर द्या, की हारा की दृशा, की हार कसा होता, की हार जो आहे तो चंद्रोज्ज्वला हा शब्द आहे, की हार जो आहे तो चंद्रासारखा होता, की कोणता आहे त्याचा हार हा चंद्रोज्ज्वला, हा चंद्रासारखा हार होता.
मग पुढचा प्रश्न काय आहे बघा की मूर्धजा कीदृशा, मूर्धज म्हणजे जे केस होते ते कसे होते की नालंकृता म्हणजे सजवलेले केस होते. बघा मूर्धजा कसे होते की नालंकृता मूर्धजा, अतिशय सुंदर. पहिल्याच आहे चंद्रोज्ज्वला, तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे नालंकृता मूर्धजा. मूर्धज म्हणजे केस, केस कसे होते? नालंकृता म्हणजे सजवलेले केस होते. त्यानंतर तिसरा आहे यथार्थ भूषणम किम, की यथार्थ म्हणजे खरोखर आपलं आभूषण काय आहे, की खरोखरचं आभूषण म्हणजे इथंच दिलेलं आहे, एकदम शेवटची लाईन बघा की वाग्भूषणम भूषणम, वाणीच खरोखर आपलं काय आहे? आभूषण आहे. आणि त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे काय आहे पुढचा प्रश्न बघा, पुरुष का पुरुषम समलम करोती, पुरुषाला काय शोभून दिसते की वानेका शब्द आलेला आहे. वानेका म्हणजे वाणी एका, काय त्याचा फोड केल्यानंतर वाणी एका, वाणी एकच काय आहे पुरुषाला समलम करोती म्हणजे समलंकृते, सन्मान मिळवून देते. आणि शेवटचा जो प्रश्न आहे समानार्थी शब्दांची जोड्या लावा, तर आपण त्याही जोड्या आपण लावून टाकूया. की मूर्धजा, मूर्धज म्हणजे काय असते की केश, मूर्धज म्हणजे केशः, केस म्हणजे. नंतर केयुरा, केयुरा म्हणजे बाहुभूषण. विद्यार्थी मित्रांनो बरोबर लक्ष द्या, केयूर म्हणजे ब बहुभूषणानी, बाहू म्हणजे आपले जे हाताला बांधतात त्याला बाहुभूषणाने म्हणतात. कुसुमम, कुसुमम म्हणजे प्रसूनम, प्रसून म्हणजे फूल, कुसुम म्हणजे फूल. वाणी, वाणी म्हणजे एकदम अत्यंत सुंदर भाषा, वाणी म्हणजे भाषा, भाषा म्हणजे बोलणे. आणि भूषण, भूषणम म्हणजे जो अलंकार असं म्हणतात, भूषणाला आभूषण म्हणा, अलंकार म्हणा. अशाप्रमाणे इथे हे समानार्थी श्लोक इथं दिलेले आहेत. अशाप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आपण या सुक्तिसुधा नावाचा जो पाठ आहे ती सुक्तिसुधा पाठ करायची आहे, पुन्हा पुन्हा म्हणायचे, असा आता आपला भाषांतर पाहिले. पुन्हा एकदा तुम्ही जर चॅनलवर नवीन अस असले असेल आणि पुन्हा पुन्हा असे व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा संस्कृत सॉन्ग बाय Amol Mahajan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण पुढच्या पाठामध्ये आणि जो पुढचा पाठ आहे त्याचं नाव आहे उपकारस्य स्मरणम, या पाठाला लवकरात लवकरच आपण भेट देऊया. तोपर्यंत धन्यवादः, पुनर्मिलामः.